ते लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती कार्यक्रमासंदर्भातली. मुख्यमंत्री शिंदे, devendra fadnavis हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूरच्या तपोवन मैदानात महिलांची मोठी गर्दी ही जमली आहे आणि याबाबत शिवसेनेचे नेते आणि राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
ladki bahin योजनेच्या वचनपूर्ती सोहळा जो आहे तो आज कोल्हापूरमध्ये भरतोय आणि त्या सोहळ्याला झालेली ही गर्दी जी आहे ती आपण पाहताय. मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती या संपूर्ण कार्यक्रमाला आहे. आपण जर बघितलं तर हे जे सभागृह आहे, ज्या ठिकाणी हे तपोवन मैदानात वचनपूर्ती सोहळा पार पडतोय, ते सभागृह पूर्णपणे भरून या ठिकाणी मंडप पेंडॉल जो आहे तो खरं तर खचाखच भरल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येनं जिल्ह्यातल्या 12ही तालुक्यांमधून या महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि त्यांच्या खरं तर वचनपूर्ती सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष क्षीरसागर साहेब आहेत. मोठ्या प्रमाणात नियोजन केले, वचनपूर्ती जी आहे ती या ठिकाणी महिलांना या ठिकाणी होते. मुख्यमंत्री येतात, कसं स्वागत?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील लाखो महिलांना न्याय मिळालेला आहे. मला वाटतंय राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडते आहे आणि नुसता योजना जाहीर झालेली नाही आहे, तर त्यांच्या खात्यावर पैसे देखील जमा झालेले आहेत. म्हणून हा सच्चा मुख्यमंत्री आहे, हा खरा मुख्यमंत्री आहे, हा आमचा भाऊ आहे, हे दर्शवण्यासाठी आज या ठिकाणी महिला आलेल्या आहेत. आणि आपण जर पाहिलं तर महिला या ठिकाणी भगिनी आमच्या आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. मग आमच्या भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झाले, त्यामुळे मात्र त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि राज्यामध्ये आज पूर्णतः भगिनींच्या माध्यमातून सन्मान्य मुख्यमंत्र्यांचा जयघोष होताना आपल्याला दिसतोय.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर पुन्हा एकदा मी ही दृश्य जे आहेत ते दाखवतो. आपण जर बघितलं तर जिल्ह्यातल्या विविध भागातून या सगळ्या महिला ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. फेटा परिधान करून सुरुवातीला काही महिला ज्या आहेत त्या बसलेल्या आहेत. तर मागे देखील आपण बघितलं तर दूरपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत ह्या सगळ्या महिला ज्या आहेत त्या या मंडपामध्ये बसल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री कोल्हापुरात येऊन या ठिकाणी नेमकी अजून काही घोषणा करणार का, मुख्यमंत्री या महिलांना नेमकं काय आश्वासित करणार आहे, हे देखील पाहणं आजच्या या सभेमधून गरजेचं असणार आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.